नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ MPSC गुरुमध्ये मी आहे तेजल. तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात खूप खूप स्वागत. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण जाणून घेतोय बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयीची माहिती. विश्वविख्यात माध्यमतज्ज्ञ बेर्जर यांनी म्हटले आहे की वृत्तपत्रांचा इतिहास हा जनतेचा आणि चळवळींचा इतिहास असतो. वृत्तपत्रे सामाजिकीकरणाच्या प्रक्रियेला गती देत असतात. त्याद्वारे लोकांना सामाजिक संकेत, कार्यात्मक भूमिका आणि मूल्य याबाबतचे शिक्षण दिले जाते. याच विचारधारेनुसार जवळपास 183 वर्षांपूर्वी म्हणजे 6 जानेवारी 1832 रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू करून मराठीतील आद्य संपादक होण्याचा बहुमान मिळवला. त्यांच्या आठवण म्हणून 6 जानेवारी रोजी दर्पण दिन साजरा केला जातो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या महान कार्याची महती आज आपण जाणून घेऊ. अर्थातच 1832चा काळ इंग्रजांच्या अधिपत्याचा काळ होता. या काळात समाजास प्रबोधनाची मोठी गरज होती. इंग्रजांच्या हातात आपले राष्ट्र असताना आपल्या मनात राष्ट्रप्रेमाची भावना जागृत करून परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी एखादे वृत्तपत्र असावे असे बाळशास्त्रींना वाटले. त्यामुळे इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेत दर्पण या पाक्षिकाची सुरुवात करून मुंबई येथे मराठी वृत्तपत्र इतिहासाची ज्योत बाळशास्त्री जांभेकर यांनी पेटवली. भाऊ महाजन यांच्या सहकार्याने मराठी तर स्वतः बाळशास्त्री इंग्रजी मजकुराची बाजू दर्पणसाठी सांभाळत असत. त्यामुळे दर्पणमधील मजकुराचा दर्जा उच्च स्वरूपाचा होता. त्या काळी सुरू झालेल्या मुद्रणालयाचा यथार्थ उपयोग त्यांनी करून घेतला आणि समाज प्रबोधनासाठी दर्पणची ठिणगी तेवत ठेवली. 25 जून 1840 साली दर्पणचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. दर्पणच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण व मनोरंजन यांचा समन्वय साधला. दर्पण हे मासिक इंग्रजी विद्येचा मराठी सार सांगणारे ठरले. केवळ वृत्तपत्रांद्वारे शैक्षणिक कार्य त्यांनी केले. वृत्तपत्रांसारखे माध्यम आणि त्याची बिकट वाट हे गणित बाळशास्त्रींना चांगलेच जमले होते. केवळ लोककल्याण आणि लोकशिक्षण असाच उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून दर्पण बाळशास्त्री जांभेकर यांनी प्रकाशित केले होते. याची साक्ष म्हणजे दर्पणमध्ये एकही जाहिरात त्यांनी कधी छापली नाही. अगदी स्वतःचे पैसे टाकून जवळपास 8 वर्षे लोकांसाठी वृत्तपत्र त्या काळी बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू ठेवले. यावरूनच आचार्यांचा वृत्तपत्र सुरू करण्यामागील हेतू स्पष्ट होतो. तत्कालीन गव्हर्नर जेम्स कार्नाक यांनी जस्टिस ऑफ पीस असा किताब देऊन बाळशास्त्रींचा गौरव केला होता. वडील गंगाधर शास्त्री हे पंडित तर आई सगुणाबाई धार्मिक आणि धर्मपारायणवादी. त्यांचाच वारसा बाळशास्त्रींना मिळाला. कोकणातील पोंभुर्ले या गावी त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर मुंबईतील वास्तव्य, शिक्षण आणि शिक्षणातील अडीअडचणी, त्यांवर केलेली मात असा त्यांचा जीवन प्रवास होता. दर्पण दिनदर्शिकेचे प्रकाशन, व्यावसायिक अडचणी, येऊन सुद्धा बाळशास्त्री यांनी हा खडतर संघर्ष पार केला. 1824च्या सुमारास पोंभुर्ले सोडून बाळशास्त्री मुंबईत आले. त्यांच्या भगिनीचे म्हणजे लाडूबाईचे यजमान रामशास्त्री जांभेकर हे the Bombay native school society शाळेचे तपासनीस होते. त्यांच्याकडे बाळशास्त्रींची व्यवस्था झाली. इंग्रजी भाषेचा सखोल अभ्यास करून विविध विषयांचे ज्ञान मिळवून त्याचा उपयोग आपल्या समाजाला कसा होईल याकडे बाळशास्त्री जांभेकर यांचा ओढा होता. अगदी वयाच्या 11व्या वर्षी संस्कृतचे शिक्षण पूर्ण करून जांभेकरांनी मुंबई गाठली होती. इंग्रजीचे ज्ञान त्यांनी आत्मसात केले. तत्कालीन प्रमुख 8 भाषा व अनेक शास्त्रात ते पारंगत होते. 1834 साली भारतातील पहिले प्रोफेसर म्हणजे प्राध्यापक होण्याचा बहुमान बाळशास्त्रींना मिळाला आणि 1845 साली ते राज्याच्या शिक्षण विभागाचे संचालक झाले. बाळशास्त्रींनी विविध विषयांवर ग्रंथ लिहिले. यात प्रामुख्याने भूगोल, इतिहास, भौतिकशास्त्र, गणित, खगोलविद्या, मानसशास्त्र आदी विषयांचा समावेश आहे. सोप्या आणि साध्या मराठी भाषेत सर्वांना समजतील असे हे ग्रंथ आहेत. याचबरोबर त्यांनी बालव्याकरण, भूगोलविद्या, सारसंग्रह, नीतिकथा हे 4 ग्रंथ लिहिले. एल्फिन्स्टन कृत हिंदुस्थानाच्या आधारे त्यांनी इतिहास रचला. हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास हा ग्रंथ 851 साली त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांबद्दल न्यायमूर्ती चंदावरकर यांनी म्हटले की बाळशास्त्री अव्वल इंग्रजी अंमलातील एक थोर विज्ञान तसेच ज्ञानाच्या विविध क्षेत्रात लीलया संचार करणारे पंडित होते. न्यायमूर्तींचे उपरोक्त विधान बाळशास्त्रींच्या शैक्षणिक कार्याचे संक्षिप्त वर्णन आहे. आचार्य अत्रे यांनी बाळशास्त्री जांभेकरांबद्दल खूपच महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी केली. ते लिहितात की बाळशास्त्री जांभेकर हे बोलके नव्हे तर कर्ते सुधारक होते. केवळ प्राध्यापक म्हणून अध्ययनच न करता बाळशास्त्रींनी आपल्या दर्पणमधून सामाजिक सुधारणेवर भर दिला. दादाभाई नौरोजी हे आचार्य बाळशास्त्रींचे विद्यार्थी होते. बाळशास्त्री जांभेकर हे आद्य मराठी पत्रकार आणि आद्य समाजसुधारक होते. त्यांच्यासोबत त्यांना आद्य प्राध्यापक संबोधले जाते. त्यांचे हे महान कार्य पुढील कित्येक पिढ्यांसाठी दीपस्तंभासारखे मार्गदर्शक ठरत आहे हे आजच्या माध्यम क्रांती संदर्भात अभ्यासले असता सहज लक्षात येऊ शकते. गंगाधर शास्त्री या व्युत्पन्न पित्याच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर बाळशास्त्री जांभेकर जेव्हा मुंबईला आले तेव्हा सदाशिव काशीनाथ उर्फ बापू छत्रे आणि बापूशास्त्री शुक्ल यांच्याकडे अनुक्रमे इंग्रजी आणि संस्कृत शिकू लागले. या दोन विषयांबरोबरच गणित आणि शास्त्र या विषयात देखील बाळशास्त्री जांभेकर यांनी प्रावीण्य मिळवले. अनेक भारतीय व परदेशी भाषांचा त्यांनी परिचय करून घेतला होता. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे नेटिव्ह सेक्रेटरी, अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक, एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये पहिले असिस्टंट प्रोफेसर, शाळा तपासणीस, अध्यापन शाळेचे नॉर्मल स्कूलचे संचालक अशा अनेक मानाच्या जागांवर त्यांनी काम केले. त्यांचे विचार प्रगमनशील होते. ख्रिस्त्याच्या घरात राहिल्यामुळे वाळीत टाकल्या गेलेल्या एका हिंदू मुलास त्यांनी तत्कालीन सनातन्यांच्या विरोधास न जुमानता शुद्ध करून पुन्हा हिंदू धर्मात घेण्याची व्यवस्था केली. अल्पावधीच्या आजारानंतर बाळशास्त्रींचे कार्य थांबले होते. जांभेकरांचा जन्म व जांभेकरांनी काढलेले दर्पण अशा दोन्ही दिवसांचा 6 जानेवारीसच मुहूर्त असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात आज पत्रकार दिन व दर्पण दिन म्हणून साजरा होतो. अशा प्रगमनशील व्यवहारवादी सुधारकाचा इसवी सन 17 मे 1846 रोजी बनेश्वर येथे आजारानंतर मृत्यू झाला. विचारांची रुजवण भाषेमुळे होत असते. मराठी मौखिक परंपरेत गेली सुमारे 725 वर्षे ही विचारांची रुजवण होत राहिली. पण लेखी, छापील आणि वाचनासाठी उपलब्ध असलेल्या आधुनिक मराठी गद्याची परंपरा किमान 148 वर्षांची आहे. या वाटचालीतील निवडक वेचांद्वारे भाषासौष्ठव आपण समजून घेत असतो. त्यातून विचारांचे आणि भाषेचे मराठी वळण कसे घडत गेले हे कळावे आणि आपण आज या वळणाच्या कोणत्या टप्प्यावर आहोत यासारखे प्रश्न सुजाण वाचकांना पडावेत याकरता बाळशास्त्री जांभेकर यांच्यासारख्या सुधारकांचा आपण आढावा घेत असतो. वॉल्टर बेंजामिन हा 20व्या शतकाच्या पूर्वार्धातील जर्मन ज्यू विचारवंत. मात्र त्याला 19व्या शतकाचे फार आकर्षण होते. 1930च्या दशकात लिहिलेल्या Paris the capital of 19th century या त्यांच्या गाजलेल्या निबंधात त्यांनी 19व्या शतकाचा गौरव केला. या शतकाकडे त्यांनी आधुनिकतेचा पूर्वेतिहास म्हणून पाहिले. पॅरिस हे त्यांच्या मते युरोपीय मन्वंतराचे केंद्र होते. हिटलरच्या नाझी घोडदडीच्या त्या ऐन काळात ते 19व्या शतकाचा सर्जक विचार करीत होते. भारतातही विशेषतः महाराष्ट्रासाठी 19वे शतक महत्त्वाचेच. या एकाच शतकात अनेक शतके सामावलेली आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. त्यातही पुणे त्याचे केंद्र म्हणता येईल. याचे कारण आपल्याकडे घडले ते प्रबोधन पर्व. त्याचा प्रारंभच 1818 साली झाला. पेशवाई बुडली, ब्रिटिशांची राजवट सुरू झाली. या काळात आपल्याकडे नवसर्जनाला सुरुवात झाली. कारण युग जाणीवा याच काळात आकार घेत होत्या. त्या व्यक्त करण्यासाठी मराठीत नवे गद्यलेखनाचे पर्व निर्माण होऊ लागले होते. नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी 1815, पुणे पाठशाळा 1821, हैंद शाळा, शाळा पुस्तक मंडळी 1822, सरकारी छापखाना 1824, पुढे 1825मध्ये जॉर्ज जार्विस यांनी सुरू केलेली भाषांतराची योजना यांसारख्या प्रयत्नांनी महाराष्ट्रात शिक्षण प्रसार झाला. व्यक्ती ही महत्त्वाची असते याची जाणीव याच काळात तिथल्या समाजाला झाली. आपली भाषा नवे रूपे घेऊन उदयाला आली. तिचे नवे गद्य स्वरूप धारण केले गेले. भाषा बोलणारा आणि लिहिणारा नवा मध्यम वर्ग उदयास येत होता. याची सुरुवात दर्पण या साहित्यिकाने झाली.
जो उद्योग आम्ही योजिला आहे त्याचा प्रारंभ करते वेळेस नियतकालिक लेखांपासून जे स्वार्थ होतात त्यांविषयीचा काही गोष्टी या स्थळी लिहिणे अयोग्य नव्हे. या नियतकालिक लेखांची पद्धती आणि उपयोग हे वर्तमानपत्र वाचणाऱ्या ऐतदेशीय लोकातून बहुतांचे समजण्यात बहुधा आले नसतील आणि मुंबईबाहेरचे मुलुखात तर ही गोष्ट विचारात आलीच नसेल. नियतकालिक लेखांपासून जे स्वार्थ होतात ते आम्हास सांप्रतचे राजे द्वारे माहीत झाले. बहुत वेळ विद्यांची वृद्धी झाली, लोकांमध्ये नीतिरूपास आली. केव्हा केव्हा प्रजांनी राजाचे आज्ञेत वर्तावे आणि राजांनीही त्यावर जुलूम करू नये अशा गोष्टी यांपासून घडल्या आहेत. अलीकडे कित्येक देशात धर्मरीती आणि राज्यरीती यात जे चांगले आणि उपयोगी फेरफार झाले त्यातही थोडे बहुत नियतकालिकांमधले लेख उपयोगी पडत आहेत असे नवगद्य लेखांचे अर्थात निबंधांचे महत्त्व सांगून बाळशास्त्री जांभेकर यांनी स्पष्ट केले होते. दर्पणचा पहिला अंक messenger press number 1 Kalbadevi road येथे कावसजी करसेटजी या नावाच्या पारशी गृहस्थांनी रघुनाथ हरिश्चंद्रजी या नावाच्या गृहस्थाकरता छापून प्रसिद्ध केला अशी नोंद आहे. दर्पण पुढे सुमारे 8 वर्ष चालू राहिले. दर्पणमध्ये विविध विषयांवर स्फुट लेखन झाले. मराठी वळणाच्या प्रारंभाच्या खुणा त्यातून दिसू लागल्या. पारतंत्र्याबरोबरच समाजातील अनेक रूढी, चालीरीती, अज्ञान, दारिद्र्य, भाकड समजुती, जातीयता यामुळे समाजाची प्रगती होत नाही हे जांभेकरांच्या लक्षात आले होते. केवळ शाळेत किंवा महाविद्यालयात अध्यापन करून समाज सुधारणार नाही याची त्यांना जाणीव होती. त्यामुळे लोकांचे प्रबोधन करण्यासाठी गोविंद विठ्ठल कुंटे उर्फ भाऊ महाजनांच्या मदतीने त्यांनी खूप कार्य केले. बाळशास्त्रींचे 2 विवाह झाले होते. त्यातील पहिली पत्नी व मुलाचे निधन झाल्याने त्यांनी दुसरा विवाह केला. मराठी व संस्कृतमध्ये निष्णात झाल्याने बाळबोध, गीतपाठ, वेदपठण, अमरकोश, लघु कौमुदी व पंचमहाकाव्य या संस्कृत ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केल्याने त्यांना बालबृहस्पती असे म्हटले जायचे. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. पुन्हा भेटूया पुढील व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत stay tuned radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.